विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार तसेच प्रभारी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा अभिश्री देव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली चंद्रपूर जिल्हा न्यायालय व सर्व तालुक्यातील न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. सदर लोक अदालतीमध्ये प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे एकूण नऊ हजार चारशे सत्तेचाळीस व दखलपूर्व प्रकरणे पंधरा हजार आठशे बेचाळीस ठेवण्यात आली होती. त्यापैकी प्रलंबित न्यायालयीन प्रकरणांपैकी सातशे चौऱ्याहत्तर प्रकरणे तर दाखलपूर्व प्रकरणांपैकी तीनशे सहासष्ट अशी एकूण एक हजार तीनशे चाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. प्रलंबित प्रकरणांमध्ये मोटार वाहन वा अपघात नुकसान भरपाई प्रकरणे पंचवीस निकाली काढण्यात आली असून नुकसान भरपाई रक्कम दोन कोटी एकोणवीस लाख पंचावन्न हजार रुपये वसूल करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयात लोक अदालत यशस्वी होण्यासाठी सर्व न्यायाधीश, सर्व वकील, सर्व न्यायालयीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुमित जोशी यांनी दिली.